मित्राने पत्ता दिला होता, तो पत्ता हाच आहे वाटतं. हा, बरोबर आहे. तिसरा मजला सांगितलं. तिसरा मजला, 5 नंबर. बर बर बर. कुठं आहे आता 5 नंबर बघायला पाहिजे. इकडं आहे का? हे इकडं तर काय दिसत, इकडं नाही. हे इकडं 6 नंबर. हे दरवाजा उघडा दिसतोय, पण हेच आहे वाटतं. हा, इथं जायला लागेल आपल्याला. चौकशी करून तरी बघू कोण आहे काय घरात.
बापरे, काल तर ह्या टायमाला दोन तीन लग्न जमून पण झाले होते.
कोण आहे का?
हा, दरवाजा उघडायचा, या बरं, कोण आहे? कोण आपण?
हा हा, मी संपत बारके.
हा?
संपत बारके.
संपत बारके?
हा, जो कधी संपत नाही तो संपत आहे मी.
हा का?
हा.
बर बर. काय म्हणते संपत?
काय माहिती, इथं लग्न जुळवणार ते शांताबाई, काय काय नाव काय हो, आडनाव काय सांगितलं इसरलो मी. आणि याला मोबाईल पण ठेवून आलो.
अहो, माझं नाव शांताबाई उपटे.
हा, उपटे. हा, बराबर आहे, बराबर आहे. शांताबाई उपटे.
हा.
हा, तुम्ही लग्न जुळवून देता ना?
हो.
हा.
आतापर्यंत लय लग्न जुळवली मी.
हा का?
तुम्हाला कोणी दिला पत्ता माझा?
माझ्या जोडीदारानं.
हा का?
एक नामदेव घोटाळे नाही का?
हा.
त्यांनी मला तुमचा पत्ता दिला.
असं असं.
हा.
हे काय, हे मी तीच वही बघत होते. लग्न खूप जणांची जमवले ना मी.
हा हा.
काल ह्या टायमापर्यंत मी तीन लग्न जमवली होती.
काल एका दिवसात?
हो.
तीन लग्न?
अहो, मी 50-50 जमवी, ते तीन लग्नांचं काय घेऊन बसले.
शाळेला आपलं गावात जमवाल मग.
बरं, तुमचं काय नाव काय म्हणले?
संपतराव.
संपतराव काय?
हा, संपतराव बारके.
हा का?
हा.
बरं, मी काय म्हणते बारके पाटील, लग्न कोणाला करायचंय?
हा. मला, मला.
हा का?
हा.
म्हणजे तुमचं अजून झालं नाही का?
नाही ना, करायसाठी तर मी उतावळा झालोय ना.
हा का?
हा.
बरं, तुमचं मग मला बायोडाटा सगळा लिहून घ्यावा लागल.
देतो लिहून सगळं बायोडाटा.
बरं, तुमच्या काय अपेक्षा आहे का मग मुलीबद्दल?
मग अपेक्षा तर लय मोठी आहे अपेक्षा.
हा का?
मुलगी गोरी पण दिसली पाहिजे.
हा?
हा.
अरे बापरे.
नाकी डोळी चांगली पाहिजे.
हा, बर.
कमीत कमी 6 फुटाची पाहिजे.
उंच?
उंच.
तुम्हाला?
मला, मला 6 फुटाची.
हा का?
हा मग.
बर बर, शोधते मी तशी मुलगी.
तुमचं काय वय चालू आहे?
माझं आता आहे ना, लय नाही बरं का.
नाही का?
हा, मी अजून दुधाचा बाळ आहे. 40 वर्ष आहे माझं चालू.
40 वर्ष आहे का?
हा.
तुम्ही तर दुधाचं बाळ म्हणून राहिले.
हा, मग अजून दुधाचं दात पडलं नाही ना माझं, हे काय आहे का?
हा का?
हा, पण ती चांगली पाहिजे, 16 वर्षाची पाहिजे.
हा हा.
पोरगी.
बर बर.
हा.
मी आहे ना
हा. फोटो आहेत का तुमच्याकडे?
हा, फोटो तर आहेच. मला पहिलं तुमचं बायोडाटा लिहून घेऊ द्या बरं मला जरा. हा.
हा, घ्या घ्या लिहून.
सांगा बरं तुमचा.
संपतराव, पहिलं नाव घ्या लिहून.
हा.
संपतराव.
एक मिनिट हा, संपतराव.
हा, थांबलो थांबलो.
हा, संपतराव.
हा, संपतराव.
हा.
गावराव.
हा.
आपल्या बापाचं नाव गावराव.
गावराव.
हा, बारके असं.
संपतराव गावराव.
हा, बारके.
हा, बरं, गावराव.
हा.
बारके.
हा.
हा.
मुक्काम पोस्ट उंदीरवाडी.
मुक्काम पोस्ट उंदीरवाडी. हा, बर.
तालुका खेकडेवाडी.
हा.
लिहा ना, पत्ता आहे का माझा?
तालुका
खेकडेवाडी.
खेकडेवाडी. या असं पहिल्यांदाच ऐकू राहिले हो मी.
अहो, हे गाव आहे आमचं.
हा का?
हा.
बर बर.
हे बोंबिलवाडी जिल्ह्यामध्ये गाव आहे आमचं.
हा का?
हा.
बर बर, असू द्या असू द्या. ते जाऊ द्या.
हा.
तुमचा कलर कलर काळा.
हा. बघ. काळा, एवढा काळा आहे का हो? अहो, चांगला आहे ना मी दिसायला.
बर, वर्ण सावळा.
हा, हो. सावळा सावळा.
हा.
हा.
तुमची उंची
उंची ना?
हा.
उंची 10 फूट 10 इंच आहे.
हा?
हो.
10 फूट 10 इंच?
मग उगाच 6 फूट बायको मागत नाही मी.
तुम्ही जरा उभे राहा बरं.
हे काय उभा राहिलो.
हा.
बघा, 10 फूट 10 इंच आहे मी.
थोडी पॅन्ट वरती वाढत पाय, मला पाय पाहू द्या.
ये बघा.
अहो, काय बोलू राहिले? 10 फूट 10 उंच नाही.
तुम्ही लिहा हो, 10 फूट 10 इंच आहे मी.
हा का?
मग अमिताभ बच्चन आहे ना, त्याला मी असं उचलून घेतो हातात आता असा.
हा? हा
मला बारका आहे तो.
हा का?
उंचीला मग.
अहो, काय बोलू राहिले? माझ्या समोर तुम्ही दिसताय म्हणता 10 फूट 10 हे घ्या.
हे कसं आहे, मी घरी आहे ना आता, फ्रीज मध्ये पाय काढून ठेवून आलोय.
हा? हा का?
हा.
म्हणजे?
मी पाय काढतो बाहेर कुठं जायचं म्हटलं ना, पाय काढून फ्रीज मध्ये ठेवून येतो.
हा? म्हणजे तुमचे पाय ते काड घालीचे आहे का?
नाही नाही, डॉक्टरना आता ऑपरेशन काढून काढलेले.
हा?
ते लय उंची होती, माणसाला भेटायचं म्हणलं मला असं खाली झोपायला लागायचं मग.
हा का? हा का?
म्हणून पाय काढून ठेव फ्रीज मध्ये ठेवले.
10 फूट 10 इंच.
बरं बरं, 10 फूट 10 इंच.
हा.
हा.
अजून काय विचारायचं काय विचारून घ्या.
नाही नाही, बस आता काही जास्त माहिती तुमच्याकडून घ्यावं अशा अपेक्षा नाही वाटत मला.
हा ना.
हा, बरं मला सांगा बरं, मी तुम्हाला फोटो दाखवते.
हा.
हा, त्याच्यातून आहे ना तुम्ही ना जी पोर तुम्हाला पसंत पडेल ते मला सांगा. हा.
हा, चालतंय.
हा, या बाई ही पा.
काय म्हणलं ही पोर?
हा.
छे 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 छे.
हा.
आपल्याला नाही पटली. एवढी वयस्कर पोरगी देताय का?
अहो मग तुमचं पण वय भरपूर आहे ना.
कशाचं वय भरपूर आहे? अजून दुधाचा दातच पडला नाही ना. हा, हिचा दात ना दात पडला की.
मग ही नको आहे का?
ही नको, कॅन्सल.
बरं थांबा. हा, ही कशी पा बरं.
ही?
हा.
काय बाय तुम्ही पोरगी दाखवताय राव, रडायला येण्यासारखी पोरगी दाखवताय मला.
थोडी सावळी पण चांगली ना की डोळी.
कशाचे नाकी, नाक तर बघा तिथं, नाक बघा कसं तिरक झालंय. अशी तुमच्यासारखी गोरी पण दाखवा ना मला एखादी.
हा.
हा, तुमच्यासारखी.
बरं आहे बा.
हा.
आता माझ्याकडे जास्त स्टॉक शिल्लक नाहीये.
बर.
एक पोर शिल्लक आहे, तेवढी तुम्हाला दाखवते. हा, पण तिचे रेट जास्त आहे हा.
पैसे किती असू द्या.
हा बरं.
पैसे देऊ आपण.
ही पा बरं.
वा वा वा, बघा ही किती सुंदर पोरगी आहे.
हा, पण हिचं वय फक्त 16 आहे.
हा, मग 16च वर्षाची पाहिजे ना मला.
हा का?
हा.
म्हणजे तुम्ही पार आदडचे गदड झाले, पार पिकून गळायला झाले.
हा, कोण म्हणलं तुम्हाला पिकलं?
आणि तुम्हाला ही 16 वर्षाची कवळी पोर देऊ का? ठीक आहे, तुम्हाला ही पाहिजे का?
हा, ती पाहिजे.
पण हिचे आहे ना 3 लाख रुपये तुम्हाला लगेच आता द्यावं लागतील.
3 लाख?
हा.
3 लाख?
हा.
हिचे 3 लाख रुपये द्यायचे?
हो, पोर दिसायला तेवढी सुंदर आहे ना.
नाही, मस्त दिसायला सुंदर आहे.
हा.
पण पैसे लय होतात ना.
ते तुम्ही पहा मग काय करायचं सांगा मग.
नाही, लग्न करेन तर त्या पोरी बरंच लग्न करेन.
हा ना?
हा.
म्हणजे तुम्हाला पोरं सुंदर पाहिजे, पैसे नको.
पण एवढे पैसे आता नाही ना.
आणि अहो आता नाही तर टप्प्याटप्प्याने द्या. आता किती तुमच्याकडं फोन पे वगैरे असतील ना पैसे?
फोनच घरी राहिला, खिशात पैसे आले. पण काय झालं माहितीये का?
हा.
फोन उचलायचा सोडून मी पैशाचा बंडलच उचलला 50,000चा आणि तो खिशात टाकून घेऊन आलो.
म्हणजे तुमच्याकडे 50,000 आहे का?
आता 50,000 आहे.
बरं चालेल चालेल. आता मला ऍडव्हान्स म्हणून तेवढे देऊन टाका तुम्ही. हा.
हा.
आणि मग असे टप्प्याटप्प्याने तुम्ही द्या आणि पैसे नील झाले का लगेच तुमचं लग्न लावून देणार मी.
पण पोरगी तीच पाहिजे. हा. पैसे नील झाले की?
हो.
हा, पण पोरगी तीच पाहिजे हा.
हा बरं चालेल चालेल.
त्याला काय, मी आता घरी गेला ना, तुम्हाला अजून फोन पे वर लाख रुपये लगेच पाठवतो.
हा. हा का?
हा.
बरं बरं चालेल.
ही 50,000 आहेत बघा.
हा ठीक आहे ठीक आहे.
हा, मोजून घ्या पाहिजे तर.
हा बरं बरं.
आले का?
या मग तुम्ही मला पैसे फोन पे वर टाका मग अजून.
तुमचा नंबर द्या की मला लिहून.
हा, तुम्हाला ना तुमचा नंबर सांगा.
नाही तर माझ्या मोबाईलला मिस कॉल द्या.
हा, सांगा तुमचा नंबर.
द्या इकडे, मी टाकून देतो.
हा.
कसं आहे, पाठ नाही नंबर.
हा का?
आकडा टाकला ना की येतो बरोबर.
हा. बरं.
ये बघा, ये.
चालेल चालेल. गेला ना मिस कॉल?
हा, गेला.
हा, याच्यावर टाका मग पैसे हा.
हा, चालतंय. उद्या सकाळी तुम्हाला लाख रुपये टाकतो.
बरं बरं.
हा.
हा. ये.
2 दिवसात आहे ना, बाकीचं सगळं पैसे देतो.
चालेल चालेल.
पण लग्नात तीच पोरगी पाहिजे.
हा. या ना मग तुम्ही आता. मला दुसरे गिऱ्हाईक करायचे आहे ना.
हा का?
आता तुम्ही 50,000 दिले ना, आता तुम्ही काय करा, उरलेले सगळे फोन पे वर टाकून द्या ना मग.
हा, देतो ना.
हा?
हा.
किती राहिले मग?
आता अडीच राहिले.
2 अडीच लाख. हा.
हा.
तेवढे टाकशाल का मग?
उद्या देतो टाकून तुम्हाला.
चालेल चालेल, ठीक.
पण परवा लगेच पोरीचं ना माझा फिक्स करून टाका.
परवा लगेच तुम्ही डायरेक्ट आहे ना हारबीर घेऊनच या, लगेच लग्न लावून देते.
हा. हा का?
हा.
बरं बरं, चालतंय. येऊ का मग?
हा, या या.
नमस्कार बरं का.
नमस्कार नमस्कार.
हा. आपलं नाव आहे संपतराव.
हा.
जो कधी संपत नाही असा संपतराव आहे मी.
हो हो, ते कळाल तुमच्या याच्यावरून.
हा. काय?
हा.
काय?
नाही नाही, नाव खूप मोठं आहे तुमचं.
हा, नाव नाव गावात आपल्या नावाला कोण विचारत नाही, सगळे भेटतात.
हा का?
नावालाच भेटतात.
एवढा दरारा आहे तुमचा?
हा मग.
बाबा बाबा.
येऊ का मग?
हा, या. बया, गेला का हा बाबा? हा इथं एवढा एवढासाच आहे आणि मला म्हणून राहिलाय 10 इंच आणि 10 फूट का काय असं काहीतरी म्हणत होता. माई उंची आहे आणि अशी कवळी पोर पाहिजे त्याला. याला कोण देतं कवळी पोर? घेतले 50,000. आता बाकीचे पैसे फोन पे वर टाकून देते आणि याच्या आहे ना गळ्यामध्ये ना एखादी म्हातारी कोतारी घालून देते. मरू दे तिकडं, बस बोंबलत. फोन कोणाचा आला? बया, या बाबाचा आला का फोन परत या संपतरावचा? हॅलो.
हॅलो.
हा, बोला संपतराव, काय म्हणत्या?
अहो, तुम्हाला पैसे पाठवले ना मी.
अहो, तुमचे पैसे मला पोचले. तुम्ही 2.5 लाख रुपये पाठवले आणि पहिले तुम्ही 50,000 दिले होते. असे तुमचे 3 लाख रुपये मला आले.
आले ना?
हो.
मग तुम्ही मला काय म्हणले? पैसे दुसऱ्या दिवशी आले की तिसऱ्या दिवशी तुमचं लगेच लग्न लावून देते.
अहो, लग्न लावून देणार आहे, पण काय झालं, पोर मधीच आजारी झाली ना.
मग हा का?
हा, तिचं थोडं पोट दुखत होतं. त्याच्यामध्ये 2-4 दिवस गेले. परत ती घरी आली. मग तिला म्हटलं, बरं वाटतंय का? मग ती म्हणे, हो, बरं वाटतंय. पण त्याच्यानंतर परत थोडी तिची तब्येत बिघडली, म्हणून थोडं एक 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 दिवस असं ढकलत चालला.
आपण असं किती दिवस ढकलत चाललाय तुम्ही?
हो संपतराव, तुम्हाला एवढा दम नाही निघू राहिला का?
नाही नाही, तुमचा शब्द काय होता? तुम्ही पैसे आम्हाला दिले की लगेच दुसऱ्या दिवशी तुमचं लग्न करून देऊ. मग मी घरी गेल्यावर दुसऱ्या दिवशी 2.5 लाख रुपये एकदम टाकले ना.
हा, टाकले, पण आता अजून एक दिवस फक्त दम काढा बर का.
हा.
तुमचं लगेच शुभमंगल सावधान वाजून टाकीते.
बर बर, मी आजच्या दिवस थांबतो, पण उद्या येणार आहे बरं का कसल्याही परिस्थितीत.
हा, बरं बरं, चालेल चालेल, या या.
हा, मी परत ऐकून घेणार नाही.
हा हा, बरं ठीक आहे ठीक आहे.
नाही. नाही तर नावाचा मी संपतराव आहे, तो जो कधी संपत नाही तो संपतराव आहे, लक्षात ठेवा.
अ तुम्ही काय मला दम देऊ राहिले का?
नाही, दम नाही देत ते का हाय ते सांगतोय मी.
बरं ठीक आहे, एक दिवस थांबा, तुमचं लगीन लावून देते मी लगेच.
हा.
हा, ठेवू का मग?
बर बर.
हा. अरे आज थोडी फ्री आहे बाई, नाही तर रोज नुसती गर्दी गर्दी राहती. कोण आहे?
संपतराव आहे, संपतराव.
तुम्ही?
हा मग.
तुम्ही कशाला आले लगेच?
कशाला आले म्हणजे?
म्हणजे थांबा तुम्ही इथं बसा, मी आले घरातून जाऊन.
हो, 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 शांताबाई उपटे, मी आलोय तुम्हाला भेटायला, तुम्ही घरात काय चालले?
हा. घरात ते थोडस काम आहे, तुम्ही थांबा इथंच.
नाही नाही, घरातलं काय काम बिम काय सांगू नका आता हो,
नका नका, इथं इथं बसा तुम्ही.
नाही नाही, मला काय माहित नाही, मी आज तुम्हाला सोडणार नाही.
भया, हा संपतराव आला बाई. हे बाबू इकडे आला तो तो.
ए, तुम्ही इकडे येऊन बसलाय का?
अहो मी काय म्हणते संपतराव, बसा बसा.
हा. नाही, मी बसतो बरं का, बसायचं काय नाही.
हा. हा.
पण तुम्ही काय म्हणला होता?
काय?
हा, तुम्ही काय म्हणला होता? 4 दिवसात पोरगी देते बघून. हा.
अहो देते ना मग, थोडा दम धरा ना. तुम्हाला एवढी कसली घाई झाली हो? हा?
पैसे घेताना कसं गोड वाटलं?
एवढे दिवस राहिलेच ना बिगर लग्नाचे, अजून राहिले 8-10 दिवस, तर काय फरक पडणार आहे तवा?
8-10 दिवस अजून?
हा मग.
अहे, पैसे देऊन काय मी मोकळा आहे का 8-10 दिवस बसायला? मला आता दम निघत नाही.
हा का?
हा, पहिली पोरगी पाहिजे मला, नाही तर ना पैसे द्यायचे आताच्या आता.
हो, पैसे कसे काय देणार मी? त्या मुलीला मी 10 वेळेस फोन केले, एवढ्या पुरी तुम्हाला दाखवल्या, एवढी मेहनत मी घेतली ना, आता तुमचे पैसे परत कसे काय देईल मी? हा,
मग कशाला त्या पोरीचा फोटो दाखवायचा मला? दुसरे नव्हते का चांगले एखादे?
तुम्हाला 17 पुरी दाखवल्या, तुम्ही म्हणा नाही हीच मला करायची, ही लई कवळी आहे आणि ही लई सुंदर आहे, तुम्हाला पुरी पाहिजे तरण्या भांडणावरून पैसे मागू राहिले तुम्ही.
माझं नाव आहे संपतराव, लक्षात ठेवा. जो कधी संपत नाही तो संपतराव आहे, नाही तर मीच दुसऱ्यांना संपवतो मग.
हा.
समजलं का?
हा का?
हा.
पण ती त्या पोरीने आधी तुम्हाला नकार दिला होता. ती म्हणा कोण हा मी नाही करणार म्हण याच्या संग लग्न, कसं तरी तिला तयार करू राहिले मी, म्हणून थोडा दम धरा ना.
हा, तयार करून राहिलाय, मला काय माहित नाही. मला एकतर पैसे आत्ताच्या आत्ता टाकायचे, नाही तर लग्न लावून द्यायचं लगेच.
लगेच?
हा मग.
लगेच नाही होणार. 2-4 महिने दम काढा जरा तुम्ही.
2-4 महिने?
हा मग लग्न म्हणजे काय बावला बावलीचा खेळ आहे काय? भाजीपाला वाटला का तुम्हाला? हा,
तुम्ही म्हणला का पैसे देता घेताना, हा बाबा दे मला महिन्याला पैसे, मी देते लग्न लावून, असं म्हणला का?
सगळे सगळे पैसे त्या पोरीच्या खात्यावर ट्रान्सफर केले मी फोन पेनी.
ती मला काय माहित नाही. मला एकतर पैसे तर पाहिजे, नाही तर लग्न तर लावून दिलं पाहिजे.
नाही नाही, लग्न इतक्यात लागणार नाही. तुम्ही आता जा बरं, नंतर एक महिन्याने या, मी सांगते तुम्हाला काय आहे ते.
म्हणजे खुशाल म्हणताय जा मला. तुम्ही काय म्हणले मला आता? जा निघून.
हा मग.
ती मला काय माहित नाही. जर आत्ताच्या आत्ता माझं लग्न करून दिलं तर ठीक आहे, नाही तर मी हाय असा पोलिसांकडे जाईन आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन पोलीस बोलून घेईन.
हा हा का?
हा मग.
म्हणजे पोलीस स्टेशनचा दम देऊ राहिले का मला तुम्ही?
खरोखर जाईन का लावू इथनच फोन?
हा?
हा.
नाही नाही, फोन कशाला लावता?
नाही, फोन नाही लावत, समोरच जातो पाहिजे तर पोलीस स्टेशनला मी माझ्या हाताने कंप्लेंट लिहून देतो.
हा, तुमच्या हाताने?
हा. मग काय.
बरं मी काय म्हणते संपतराव, तुम्ही ना एवढं काही तापू नका बाई.
हा.
तुम्ही थोडा दम काढा, होईल पोरींचं काहीतरी.
बरं का, तोंडात एक शब्द काढायचा आहे.
हा हा हो, म्हणजे माझ्या घरात येऊन मला गप करू राहिले का तुम्ही?
हा. तुझं घर असलं तरी मला घेणं देणं नाही.
हा,
हा, पैसे घेताना काय वाटलं नाही तुला?
अहो काय सारखे पैसे पैसे करू राहिलो, नवल काय तुम्हीच पैसे देऊ राहिले का? लोक काय देती नाही का? आतापर्यंत असे 56 लग्न लावले मी, असं गिराईक पहिल्यांदा पाहू राहिले मी.
हा, 56 लग्न लावलं असेल ना तू. तू मला काय सांगू नको.
हा
एक तर माझं लग्न करून दे, नाही तर तू माझ्याशी लग्न कर.
काय?
हा तू.
हो, तुम्हाला लाज वाटते का बोलायला?
काय लाजायचंय तेव्हा? तू चांगली दिसती मला.
मी लग्न करून देऊ?
हा, तुझ्यावर लग्न करायला मला काय हरकत नाही.
हो, थोडस थोबाड सांभाळून बोला, नाही तर मीच तुमच्या नावाची कंप्लेंट करेल पोलीस स्टेशन.
हा. जा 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 जा, पोलीस स्टेशनला जाऊन काय कंप्लेंट देशील माझ्या नावची?
काय देशील म्हणजे?
हा, मी सांगेन ना.
मी सांगते ना, म्हणाल हा माणूस मला इथं येऊन दम देऊ राहिला, ब्लॅकमेल करू राहिला, याचा मी एक बी रुपया घेल नाही असं सांगते मी पोलीस स्टेशन.
माझ्याकडे पुरावा आहे ना. फोन पे वर 2.5 लाख रुपये तुला दिलेला पुरावा आहे ना माझ्याकडे.
काय पुरावा आहे तुमच्याकडे? हा का?
हा, आणि बँकेतनं ती 50,000 रुपये काढले ना, त्या नोटांचे सिरियल नंबर पण आहे माझ्याकडं.
हा, म्हणजे तुम्ही नंबर लिहून घेतले का?
हा मग, मी हुशार आहे त्याचा.
हा, तुम्ही बरेच तसे डोकेबाज आहे हो एकदम.
हा. मग उगाच संपतराव म्हणतात का मला?
हा,
जो कधी नाही संपत तो संपतराव आहे मी.
काय आता तुम्हाला एक मिनिटात संपून टाकलं असतं, पण आता काय करावं?
काय काय म्हणाले?
हा, पुढं काय म्हणले?
काय काय म्हणाले? काय म्हणले आता? काय तरी म्हणले ना, संपवलं असतं काय?
नाही नाही, मी तुम्हाला नाही हो.
कुणाला, मला? मग?
मग संपतराव आहे ना, तुमचं नाव बी चांगलं आहे, तसं तुम्ही खूप चांगले असं म्हणत होते मी इकडं तोंड करून.
हा, असं म्हणत होता काय?
हा मग तेच ना.
हा, मग
आणि तुम्ही काय म्हणले, तुमच्याशी लग्न करायचं?
हा, मग काय वाईट बोललो?
अहो, तुमची लायकी आहे का माझ्या पायाजवळ उभी राहायची? हा, माझ्याशी लग्न करू राहिले खुशाल.
मला उलट बोलते का तू?
हा, मग तुम्ही काय करणार आहे मला?
हा?
काय करणार आहे?
काय करणार आहे? नाही, तुला आहे ना तुझा बंदोबस्तच करतो. करणार आहे?
हा?
हा, काय करणार आहे म्हणते का?
हो. धक्का धक्का कोणाला देऊ राहिले तुम्ही?
हा, तू बाय माणूस आहे म्हणून शांत बसलोय, नाही तर इथं आहे ना तुझं मुस्कडच फोडलं असतं असं.
आता बाई, यो बाबा माय घरी येऊन वरून मलाच हात उगारू राहिला वर अजून. हा,
तुला पैसे दिले, चिचुक नाही दिलं.
लाज वाटते का तुम्हाला? हा, पहिला इथून निघा, पहिला निघा इथून.
कुणा माझी लाज करते? तू मला काय सांगू नको. तू मला पोरगी बघून देते का लग्न करते? चल माझ्या बरोबर आता, हा चल, मी लग्न करतो तुझ्याबरोबर, चल.
हा, हो, सोडा माझा हात.
नाही सोडायसाठी धरलाय का आता? सोडायसाठी धरलाय का? थांब जरा, तुला आहे ना तुझ्याकडेच पाहतो मी आता.
हा, आ, काय करू राहिले? ऐक, अरे बाबा, काय करू राहिला तू?
हा? काय करू लागला म्हणजे माझे पैसेच वसूल करतो मी आता.
हा, पैसे वसूल? हा, म्हणजे मी काय घाणेरडी बाई वाटले का तुला?
हा, तुला काय मग काय चांगलं वाटलं का? हा, मी तरी चांगलं आहे का तवा मग? हा,
अय कुतारड्या वाणाच्या, I I ग, सोड बर का.
अरे आहे आता आहे आहे व्हायला लागलं होय.
करू का पोलिसांना फोन?
जा कर तू घर, तुला पोलिसांना फोन करायचा आहे ना, मला काय सांगू नको.
अरे बापरे, बाई काय ताकद आहे ग या एवढ्या एवढ्याशा याच्यात.
काय ताकद आहे मग? एक तर पोरगी बघून देते का करू तुझाच कार्यक्रम इथं?
अरे बापरे, ओ संपतराव, अहो तुम्ही असे कसे भेटले डायरेक्ट?
हा,
म्हणजे तुम्हाला मी काही आता काय करू बाई मी? हा माणूस मला आवरून नाही राहिला.
काय करू? हा हा कर, उठ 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 उठ, धर तुला फोन देतो मी, तू पोलिसांना फोन कर.
थांबा, मी पोलिसांना फोन करते आता. आई आई,
धर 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 धर, कर फोन. बरं होईल उलट ते आलं ना तर मला तरी सांगता येईल.
अहो
लोकांना फसवते का काय तू?
अहो, मी कधी कोणाला फसवलं हो? हा,
मग मला फसवलं, माझ्यासारखी किती जण फसवल्याची.
तुम्हाला काय फसवलं? पोरगी देणार आहे ना मी पाहून तुम्हाला.
कधी देणार आहे? माझ्या गौऱ्या काय मसनात गेल्यावर देणार आहेस का? हातात काठी आल्यावर देणार आहेस का मला?
नाही तरी तुम्ही कुठं तरणे बांडे, म्हातारेच तर झाले तुम्ही आता.
अजून तसंच म्हणते, म्हातारा म्हणते.
हा
तुला दाखवू का माझी ताकद?
हा, ताकद दाखवू का?
हा दाखवू.
ए बापरे, आहे बाबा, अहो अहो म्हातारा म्हणजे मला असं म्हणायचं होतं तुम्ही खूप सुंदर आहे दिसायला, पण मग ते असे तुम्ही.
हा म्हातारा आहे का मी? म्हातारा आहे? हा मग मग माझ्याशीच लग्न कर. सुंदर आहे ना?
हा,
हा, मग माझ्याशीच लग्न करा. एक तर 4-5 दिवसापासून पाव राहिलोय, तू आज देते उद्या देते, आज देते उद्या देते म्हणते. आज आहे ना, आज तुझा सोक्ष मोक्षच लावतो मी.
अहो सोडा ना तुम्ही, माझा हात काय हे करू राहिले? हात दुखतो बरं का माझा. हा.
मला काय सांगू नको तू आहे ना, आज आहे ना तुझा कार्यक्रमच करतो मी.
अरे बापरे, अहो संपतराव, थांबा ना थोडं, मी तुमच्याशी ना एक महत्वाचं बोलते बरं, तुम्ही उठा तर थांबा ना.
बर बर, महत्वाचं बोलते म्हणून सोडतो तुला, पण काय आहे महत्वाचं नीट बोला.
अरे बापरे, आई आई गो बाई, काय हो बाबा, आहे ग, कचा कचा हात दाबू राहिला नुसता. आय बाबा,
नशीब तुझा हात दाबलाय.
हा, नाही तर तुला पण दाबून टाकली असती.
हा.
हा.
या बा संपतराव, मी काय म्हणते, तुमचे पैसे आहे ना, त्या पोरीला टाकले मी तिच्या खात्यावर.
हा. बर.
तर मग मी ना काय करते आता, तिला फोन करते आणि तिला सांगते का पोरगा चांगला आहे, दिसायला छान आहे, घरी चांगली प्रॉपर्टी आहे, करून घे बाई. मी तिला लग्नाला तयार करते. पण तुम्ही ना आता घरी जा, तुमच्या पाया पडते बाई मी.
कधी कधी तयार करते मला सांग.
हा?
कधी?
तुम्ही गेले का लगेच फोन करते तिला मी.
हा, लगेच कर.
हा.
आजच्या दिवस आहे ना, तुला टाइम देतो.
हा. एकच दिवस का फक्त?
हा, आणि जर उद्या माझं सकाळी लग्न नाही झालं ना, लक्षात ठेव, पोलिसच घेऊन येईल बरं का इथं मग.
हा? हा का?
पोलिसांची गाडीच घेऊन येतो इथं तुला उचलून न्यायला मग.
हा का?
हा मग.
म्हणजे डायरेक्ट पोलिसांची गाडी घेऊन येणार?
हा.
नाही नाही, इथपर्यंत कायला जाते हो? मी कशी तरी पोट भरीते लग्न जमवून, तर कशाला गरीबाच्या पोटावर पाय देत्या? तुम्ही जा, 2-4 दिवस थांबा फक्त.
अजून तशीच म्हणते का 2-4 दिवस थांबा?
हा.
मी 2-4 दिवस थांबायला मोकळा नाही, आजची रात्रच फक्त थांबेल.
हा. हा का?
हा, उद्या मला बायकोच पाहिजे.
हा का?
हा, नाही तर तुझा कार्यक्रम केलाच म्हणून समज.
म्हणजे बायको पाहिजेच का तुम्हाला?
पाहिजे तर, आणि ती दाखवलीस ना, तीच पाहिजे.
हा. तीच पाहिजे तरणी बाण.
तीच पाहिजे.
हा हा.
हा, नाही तर मी गाडी तर घेऊन येईन, पोलिसांना सांगेन हिच्याबरोबरच लग्न करतो आणि घेऊन जातो मग मी.
हा. म्हणजे असे म्हणशाल?
हा मग.
अहो थोडीशी तर आता काही तुम्हाला बोललं तर तुम्ही लगे अंगावरच येते बाई. जाऊ दे मरू दे, मी बोललं सोडून दिलं तुम्हाला. तुम्ही जा बरं आता, मी करते काहीतरी तुमचा बंदोबस्त.
कर बरं का बंदोबस्त, नाही तर उद्या आहे ना लय त्रास होईल तुला.
हा. नाही नाही, बाय काही गिराईक खाऊ द्या.
संपतराव म्हणतात मला, जो कधी नाही संपत तो संपतराव आहे मी, समजलं का?
हा. ते समजलं मला आता.
हा, येतो मी.
लय डेंजर आहे तुम्ही.
मग उद्या येतो उद्या.
जा. हा बरं बरं. हा काय हा माणूस आहे एवढा एवढा, दोन वेळेस मला पाडून दिला, असे कचा कचा हात दाबले. काय ताकद आहे बाई या मेल्याच्या अंगामध्ये. काय डोक्याला ताण झाला बाई, पैसे घेऊन बसले. ती पोर तर याच्याशी लग्न करायला नाही म्हणती. आता करावाच काय नेमकं? उद्या का पोलिसांची गाडी घेऊन येतो काय हा? चला आता आहे ना काहीतरी डोकं लावते मी, काहीतरी मार्ग काढते, नाही तर मा काय खरं नाही बाई.
हिची तर आहे ना आजच्या दिवस वाट पाहतो, नाही तर हिची आहे ना पक्की वाट लावतो उद्या मी. हिला सोडणार नाही, अशी सोडतो का काय हिला? हिला का 3 लाख रुपये दिलेत, थोडे दिलेत का? ताव 10-20 हजार रुपये दिले असते तर गोष्ट वेगळी आहे. 3-3 लाख रुपये म्हणजे काय सुखाचे आहेत का? तावा घाम गाळा लागतो असा. नाही नाही, हिचा आहे ना पक्का बंदोबस्त करतो उद्या मी.